दंडोत प्रणाम. आज श्री क्षेत्र करंजखेड येथील आम्ही स्थानवंदन करत आहोत. माझ्याबरोबर आदरणीय परमपूज्य बांधकर बाबा दर्यापूरकर आहेत आणि त्यांचा देखील प्रचंड उत्साह आहे. बाबा देखील आनंदी आहे आणि आम्ही आता दुसऱ्या स्थानावर जाणार आहोत. कुठल्या स्थानावर बाबा?
शीतळानंद नामकरण.
senduraletale, आम्ही तिकडे जात आहोत. दंडवत दंडवत.
स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र करंजखेड, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर येथील करंजखेड भाग 2 मध्ये आपण senduraletale येथील जंगलातील निसर्गरम्य व शांततेतील स्थान तथा विशेष वंदन करत आहोत. जे स्थान तथा मंदिर नव्याने बांधकाम केलेले आहेत. senduraletale हे स्थान करंजखेड गावहून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. आजच्या भागामध्ये आपण पूर्वार्ध 566 पानुनायका शीतळानंदू नामकरण स्मरणपाठ लीळा येथील बाबाकडून आपण श्रवण करणार आहोत. senduraletale परिसर विशेष कुठे व कसे मिळाले, थंड पाण्याची ॲलर्जी स्वामींनी कशी घालवली इत्यादी. त्याचप्रमाणे आपणही या स्थानावर स्मरणासाठी व शांततेसाठी येऊ शकतो. तर चला प्रत्यक्ष हे स्थान वंदन करूया.
मी स्थानाकडे निघालो आहे. समोर शेळ्या आहेत, बाबा चाललेले आहे पुढे. समोर हे स्थान दिसत आहे.
दंडवत प्रणाम.
श्रीकृष्ण मंदिर senduraletale करंजखेड येथील दुर्मिळ स्थान वंदन करण्यासाठी मी आलो आणि सर्व सद्भक्तांनो याही स्थानाचं निसर्गातील दर्शन घडावं म्हणून मी या ठिकाणी आलोय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत.
नागभद्रकराचे हे नारियल परीक्षित प्रतिज्ञा ही सुपारीची भाववीडा तुझर्पितो, भाववीडा तुझर्पितो. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय.
शेंदूराळे तळे आसन आरोगना पहुड उपोड विहरण करंजखेडचं जे डोंगरातील शेतातील स्थान आहे त्या स्थानावरती आपण आलेलो आहोत. ते किती अंतर असेल हे?
ते
3-4 किलोमीटर.
4 किलोमीटर.
हा, साधारण करंजखेड गावापासून हे हा कुठला परिसर आहे?
हे शेताला तळ्याचा आहे.
तळच आहे. तळ कुठे आहे इथं कसं?
हे काय ते समोर ते तळच आहे.
हा हा.
तळ्यातील
शेंदूराळे तळे या ठिकाणी आम्ही आलोय, स्थान वंदन केलेलं आहे आणि बरेच लोक या स्थानाला येत नाही, म्हणून जास्तीत जास्त लोकांनी यावं म्हणून हे आम्ही बाबांना घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद. दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
मी prabhakar pawar तथा pawar guruji mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, सर्व गुरुवर्यांनो, मी महाराष्ट्रातील अनेक स्थान वंदन केलेले आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरचेही स्थान आपण वंदन केलेले आहेत. आज मी श्री क्षेत्र करंजखेड या ठिकाणी आलोय. येथीलही स्थानावरती 2-3 वर्षापूर्वी येऊन गेलो होतो, पण हाही चॅनल मागच्या चॅनलमध्ये व्हिडिओ असल्यामुळे तो सध्या राहिलेला नाहीये. मी पुन्हा या स्थानावरती आलो आणि या ठिकाणी आदरणीय परमपूज्य बांधकर बाबा दर्यापूरकर आहे. मागच्या वेळेस त्यांची भेट झाली नाही, पण त्यांची जी प्रसन्नता आहे मला खूप आवडली, खूप त्यांनी प्रेम दिलं. आणि आज आपण करंजखेडच्या म्हणजे स्थानावरती आहोत आणि आपण ज्यावेळेस स्थानावरच आपण लीळा श्रवण करतो ती आपल्या श्रवण म्हणजे आठवणीत राहते आणि म्हणून आणि बाबा मध्ये आहेत. आता बाबाकडूनच आपण एक लीळा श्रवण करणार आहे.
वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्य नटनागरा द्वयकरा विघ्नानि दोषारा समंदे जड जीव तारुणीवरा कृता कृताई धरा दातारा करुणांकरा वरमते द्यावे भोगुरजरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. स्वामी चारणीवरून करंजखेड येथे आले. स्वामी दररोज विहरणासाठी शेतामध्ये जातास. मग एक दिवस नागदेवाचार्यांना वाटलं की बा आज स्वामींची आपण कमळाच्या फुलांनी पूजा करावी. मग स्वामी म्हणे बा आज आपण विहरणासाठी फिरण्यासाठी तळ्याकाठी चालल्या जाऊ. मग तळ्याच्या काठी स्वामी जाऊन फिरत फिरत गेले. तिथे बसले तळ्याच्या पाळूवर. बसल्यानंतर स्वामींनी नागदेवाचार्यांनी तळ्यातून कमळाची फुलं आणले. आणल्यानंतर स्वामींचे पूजन केले.
केल्यानंतर मग स्वामी बसले. नंतर मग स्वामींनी पानू नाईक होते ना इथले, त्यांना सांगितलं बा तुम्ही तुमच्या इथे जे स्वामी येले ते तळ्याकाठी बसेले बा. मग ते ना ते कामकाज करत होते, कामकाज सोडून दिलं. दिल्यानंतर स्वामीच्या दर्शनासाठी गेले. मग तिथे बसल्यानंतर स्वामी म्हणतात, काय नाही कोणीकडे आले? ते म्हणे बा दर्शनासाठी आलो. मग स्वामींनी त्यांना नागदेवाच्या खुणाला यांना पाण्यामध्ये वाढ, कारण की त्याला पाण्याची अलर्जी होती ना थंड पाण्याची, तर ते पाण्यात व लोटा बा यांना. मग गेल्यानंतर पाण्यात लोटल्यानंतर मग ते पोहत राहिले. जे जे पोहायचे ते ते त्यांना आनंद व्हायचे. आनंद झाल्यानंतर मग स्वामी म्हणतात पानू नायकाला आवाज द्यायचे, पण ते काही येत नव्हते. मग स्वामींनी त्याचे नामकरण शीतलानंद नामकरण ठेवले तिथे.
आपला ध्वज फडकताना दिसत आहे. श्रीकृष्ण मंदिर करंजखेड. दंडवत प्रणाम आई.
दंडवत प्रणाम.
काय नाव?
लताबाई.
लताबाई. senduraletale जे शेतातील स्थान आहे, डोंगरामधील स्थान आहे, या ठिकाणी आलोय आम्ही. या जे आई आहेत या सेवा करतात इथे. त्यांचे तुमचे मुलं येतात ना इथे?
मुलं येतात.
बरं बरं बरं. रात्री इथे असतात?
हा, रात्री.
हे कोणतं स्थान आहे?
शेंदुराळा.
senduraletale जे आहे या ठिकाणी आहेत. आणि लताताईला भेटून देखील आनंद झाला. या साईडला जे आहे senduraletale आहे, इकडे या साईडला senduraletale आहेत पहा लांबवरती. आणि या साईडला जे आहे ते घनदाट जंगल आहे. इकडे तुम्हाला दिसत असेल हे जंगल आहे. इकडे पाठीमागची बाजू, पाठीमागे छोटीशी ओढ आहे, नदी आहे आणि परिसर मात्र एकदम शांत एकांताचा आहे. पाठीमागची बाजू पहा आपण कशी आहे ती.
अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. इथून एक ओढा दिसतोय, पाठीमागे घनदाट असं हे जंगल आपल्याला दिसत असेल पहा. आणि आपल्या स्मरणासाठी आहे, एकांतासाठी आहे. अतिशय अतिशय सुंदर हे जागा आपल्याला दिसते. जे शेंदूराळे तळे जे आहे ते या साईडला आहे इकडे, आणि आपलं सुंदर या साईडनं मंदिरही कळस वगैरे आपल्याला दिसत आहे. श्री क्षेत्र करंजखेड येथील जे शेंदूराळे तळे आहे येथील सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं या ठिकाणी जे आसनस्थान आहे हे मंदिर आपण सध्या येथील पाहत आहोत. अतिशय निसर्ग सुंदर या ठिकाणी आपण पाहत आहोत. जे पाळ म्हटली जाते तर पाळ होती अशी नाही का इकडनं?
तर या पाळीमधून मग ते असं त्या इकडे शोधाचे इकडे शोधाचे, मग काही सापडायचं नाही.
हां हां हां
मग एक दिवशी आपल्या मंदिरातले बाबा माझ्या स्वप्नात आले ना, तर म्हणे लिंबाखाली एवढा मोठा गोड भात करून ठेव म्हणे.
हां हां हां
मग आपला मार्ग आला तेव्हा त्याला असं मी सांगितलं, मग त्यांना सुमरण केलं, मग इथे सापडलं त्यांना.
असं असं असं. या लिंब झाडाखाली होतं का ते?
हा.
करंजखेड येथील शेंदूराळे तळे जे आहे या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय दुर्मिळ असं शेतातील, निसर्गातील, डोंगरातील स्थान आपण सध्या वंदन करत आहोत. हे या ठिकाणी हे शेंदूराळे तळे आसन स्थान आहे. सर्व श्री चक्रधर स्वामी की जय.
दंड.
पण आता पुढच्या स्थानाला जायचं आहे.
हा.
मी सध्या करंजखेड येथील जे शेंदूराळी तळे आहे, सध्या पाणी नाही आहे, शेती आहे आणि ते सध्या आपण स्थान जे आहे वंदन करण्यासाठी आलो. आणि हेच जो काही तलाव आहे, तळे आहे, या साईडला भिंत दिसत आहे.
सर्व सद्भक्तांनो, करंजखेडच्या इतरही काही लीळा आहेत. त्यामध्ये दादोस, भटोपास, इंद्रभट्ट, आबाईसे, गौराईसे इत्यादी भक्तजनांनी सर्वज्ञांना पविते अर्पण करून पवित्याचे पर्व साजरे केले. पूर्वार्ध 441, 455. घोंगडे विणण्याच्या प्रसंगावरून रामदेव उर्फ दादोस यांना जळमांडवीचा दृष्टांत निरूपणे पूर्वार्ध 447. प्रकाशदेवा गर्वा अनुवाद पूर्वार्ध 448. भटोपास आणि इंद्रभट्ट यांना देवगिरीला पाठवणे पूर्वार्ध 450. प्रकाशदेवा निर्गमनी शिंके उपहास पूर्वार्ध 451. वर्मस्पर्शे नरक होतात याविषयी लखुबाईसांना निरूपण करणे पूर्वार्ध 452. भटोबास आणि लखुबाईसांना भांडणाप्रसंगी भटोबासांना रागविणे पूर्वार्ध 453. दायंबाप्रती पाटनिया सारिखा वाटनिया कथन पूर्वार्ध 454 आणि इंद्रभटांना पविते देणे पूर्वार्ध 455 इत्यादी या ठिकाणच्या लीळा आहेत. आपण त्या जरूर श्रवण करावा याच्यासाठी मी आपल्याला हे वाचून दाखवलेले आहेत. करंजखेड येथील अनुपलब्ध स्थाने 12 आहेत. करंजखेडची एकूण स्थाने 16 आहेत. दंडवत प्रणाम.